सध्या राज्यात ईव्हीएम मशीनच्या बाबतीत अनेकांच्या मनात शंका निर्माण झाल्या. याच कारणानं माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गावातील लोकांनी ईव्हीएम मशीनच्या विरोधात उठाव केल्यानंतर बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यासंदर्भात ते काल झालेल्या, पण त्याला प्रशासनाने स्थगिती देण्यापर्यंत होतो न होतो तोच पंढरपूर तालुक्यातील गादेगाव या गावातील गावकऱ्यांनी, युवा मतदारांनी एकत्र येत डमी ईव्हीएम मशीनला सलाईन लावत एक प्रकारे प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आलं. लोकांनी केलेलं मतदान नेमकं त्याच उमेदवाराला जातं की आणखी दुसऱ्या कोणाला जातं, हे प्रश्न जर लोकांच्या मनामध्ये उपस्थित होत असतील तर हे लोकशाहीसाठी घातक असल्याचं शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे वक्ते रणजित बागल यांनी सांगितलं. एवढंच नाही तर महाराष्ट्रातील असंख्य गावात फेर मतदान व मतमोजणी उत्सुकता आहे. त्यामुळे जनतेचा निवडणूक आयोग व मतदान प्रक्रियेवर विश्वास उरलेला नसल्यानं म्हणून प्रतिकात्मक आंदोलन केलं असल्याचं देखील आवर्जून सांगितलं. यानंतरही येणाऱ्या काळात आम्ही ईव्हीएमच्या विरोधात आणखी तीव्र आंदोलन करत लढत राहण्याचा देखील इशारा देण्यात आला आहे.
खऱ्या अर्थानं विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्याच्यामध्ये जे निकाल लागले ते सामान्य मतदारांना अजिबात न पटण्यासारखे आहेत. त्यामुळं सामान्य मतदारांमध्ये ईव्हीएमच्या बाबतीत अतिशय संभ्रमावस्था आहे. ईव्हीएममध्ये नेमकं मतं टाकतो आपण त्यालाच मत जातं का, ही लोकांमध्ये आता शंका आहे. म्हणूनच ईव्हीएममध्ये काय फॉल्ट तर नाही ना किंवा ईव्हीएम आजारी तर पडलेला नाही ना, ही शंका उपस्थित करून आम्ही प्रतिकात्मक आंदोलन म्हणून आज ईव्हीएमला सलाईन लावायचा कार्यक्रम घेतलेला आहे. सरकारनं किंवा न्यायव्यवस्थेनं आता या सगळ्या गोष्टीकडे गंभीरपणे बघावं आणि येत्या काळामध्ये बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्या अशी सर्वांची ठाम मागणी आहे.
2024च्या विधानसभेच्या निवडणुकीला आताच निवडणुका संपल्या आणि निकाल जाहीर झाले. त्या निकालामध्ये खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये एक लोकशाही खऱ्या अर्थानं राहिलीच नाही अशा पद्धतीचं सर्वसामान्यमध्ये वातावरण तयार झालेलं आहे. म्हणजे EVM एवढा मोठा घोटाळा झालेला आहे की विरोधी पक्षनेत्याला विरोधी पक्षनेता होण्यापर्यंत सुद्धा आमदार निवडून आले नाहीत. एवढा मोठा प्रचंड हा खऱ्या अर्थाने यांनी EVM घोटाळा केलेला आहे आणि त्याच्या विरोधामध्ये आज गादेगावमध्ये या सरकारचा आणि याचा निषेध करून या EVM आजारी पडलेला आहे आणि याला आम्ही इथं सगळ्यांनी मिळून सलाईन लावलेली.